मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही माथेरान अनेक वेळा फिरलाच असाल, पण आज तुम्ही माथेरानमधील अशी एक जागा एक्सप्लोर करणार आहात ज्या जागेवर तुम्हाला बावन्न फुटी कड्यावरचा गणपती आणि पेब फोर्ट तसेच निसर्गाचे सुंदर सुंदर असे ड्रोन शॉट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत माथेरानमधील कड्यावरचा गणपती आणि पेब फोर्ट एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि आत्ता आपण आहोत माथेरानच्या चेकपोस्टपासून थोडंसं पुढे आणि समोर ही माथेरानची रांग पाहायला मिळते. आणि आज आपल्यासोबत शुभम, दुसरा शुभम आणि ऋषी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शुभमचा आज वाढदिवस आहे, तर शुभमला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि समोर तुम्ही माथेरान रांग बघू शकता आणि आपले तीन मित्रांनी आपल्या आजच्या गाड्या. चला तर मग पुढच्या प्रवासाला करूया सुरुवात. आता इथून आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे, जिथून आपल्याला राईट मारल्याच्या नंतर कड्यावरच्या गणपती जाण्यासाठी पटरी लागेल आणि त्या पटरीवरून आपल्याला सरळ जायचं आहे. थोडंसं वरती आल्यावर आपण इथे थांबलो. आता इथे मस्तपैकी ड्रोन शॉट घेऊयात आणि इथे आता पेरू बिरू खायला भेटते आपल्याला. बघू काय काय पेरू वगैरे घेऊयात आणि पुढे जाऊयात.
नाही नाही, महाग आहे.
मामा कितीला आहे पेरू?
पन्नासला आहे.
पन्नासला आहे का? घ्या मग पन्नासला. आता काय कापून घ्यायचा
एकच घेतो, दोन
पेरू? दोन घे,
एकच द्यावा, दोन घेतो ना.
पुढे खायला एक,
मित्रांनो, हा पैसे विषय काय देत नाही, नुसता पेरू खायला आलाय.
दोन पेरू.
हे बाबा, हे पण द्या.
अरे एक बाद झाला चेतन, दोन लय होते.
Drone drone.
तर मित्रांनो, आता आपण इथे गाड्या वगैरे पार्किंग केल्या. इथे तुम्हाला छोटीशी दुकान टाईप झोपडी पाहायला मिळेल आणि या झोपडीच्या अपोजिट साईडला इथे कड्यावरचा गणपती निसर्गाचा राजा असा बोर्ड पाहायला मिळेल. आणि या बोर्डच्या इथूनच ही पटरी पाहायला मिळते. या पटरीवरून आपल्याला सरळ जायचंय आणि इथून कमीत कमी एक तास लागतो पुढे जाण्यासाठी.
मस्तपैकी मित्रांनो आता ट्रेकिंगला सुरुवात केली आणि या पटरीच्या बाजूला बघायला असा कडा आहे आणि या कड्यावरून बारीक बारीक थोडं थोडं पाणी पडतंय, म्हणजे पावसाळ्यात पूर्ण झरेच वाहत असतील या इथून. हे बघा असे छोटे छोटे बा पाहायला मिळतात आणि आजचा सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला मिळतो. आपल्यासोबत हेल्मेट होता, आपण आता हेल्मेट वजन घेऊन जाण्यापेक्षा इथं कुठेतरी लपूया झाडात.
ए
जा शुभम,
हे धर दे.
हा इथे आतमध्ये लपव.
तर मित्रांनो, आम्ही इथे हेल्मेट लपवत आहात, तुम्ही आलात तर घेऊन जा.
आणि मित्रांनो इथे या इथे तुम्हाला पाहायला मिळते, हे काय तुम्हाला कळालेच असेल, हे कारवीची फुलं आहेत आणि ती आता फुलली आहेत थोडीशी. पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळाली एवढ्या वेळात, एवढ्या दिवसानंतर आता. आणि आता ह्या इथे आपण हेल्मेट लपवलं आपलं. असं पुढे जाताना मध्ये मध्ये मस्त असे छोटे छोटे झरे पाहायला मिळतात आणि हे झरे बघत बघत आपण आता पुढे चाललोय. आता आपल्याला किती वेळ लागणार आहे माहीत नाही आणि ऊन सुद्धा थोडंसं वाढलंय, पण आजूबाजूचा परिसर बघा पूर्णपणे सुंदर आहे आणि या सुंदर परिसराचा आस्वाद घेत आपण पुढे चाललोय. तर मित्रांनो आता अर्धा तास पुढे आल्याच्या नंतर आपल्याला पेब फोर्टचं वरचं टॉपचं मंदिर पाहायला मिळतंय. हे बघा या इथे दिसतंय का बारीक असं, आणि हा सुंदर असा रस्ता. तर बघू आता इथून आपल्याला तिथे जायला किती वेळ लागतोय. हम्म, इथं भिजू शकतो आपण. तर मित्रांनो आतापर्यंत आपण दोन डोंगर असा वळसा घालून गोल पुढे आलोय आणि आता तिसरा लागलाय. आता इथून ह्याच्या पुढे आपल्याला बघूया कड्यावरचा गणपती लागतोय का. आता मग इथून जर नाही लागला तर अजून थोडंसं पुढे असू शकतं. आणि आता आपल्याला ट्रेकिंग चालू केल्यापासून एक तास लागला असेल, कारण की आपण ड्रोन शॉट एकदम मस्ती करत चाललोय. तुम्ही बघितलंच असेल धबधब्याच्या इथे मस्ती केली, परत पुढे ड्रोन शॉट घेतोय, परत हे ऋषीचं मध्ये मध्ये फोटोशूट चाललंय, त्यामुळे खूप उशीर होतोय. असं पुढे जात असताना तुम्हाला अशा पाट्या पाहायला मिळतील, कड्यावरचा गणपती निसर्गाचा राजा. आणि हे आपल्याला स्टार्ट टू एंड पूर्णपणे ही पटरी पकडूनच पुढे जाणे, कारण ही पटरीच पूर्णपणे आपल्याला त्या गणपती कड्याच्या इथे येऊन घेऊन जाते. त्यामुळे ही तुम्ही जर येत असाल तर ही पटरी सोडायची नाही, हा जो मार्ग आहे तुम्हाला पकडूनच पुढे जायचं आहे.
मित्रांनो, असं पुढे जाताना हे एकदम सोनकीची चादर पाहायला मिळते. आपण या डोंगराच्या बरोबर मधून आता पुढे आलो आणि पुढे आले आल्याच आपल्याला पूर्णपणे सोनकीची चादर पाहायला मिळते. एकदम पिवळं पिवळं एकदम उहू. मित्रांनो, तिसरा डोंगर पार करून आल्याच्या नंतर आपल्याला मागे पेब फोर्ट पाहायला मिळतो. हे बघा, या इथे पेब फोर्टचा एकदम वरचा टोक आणि इथे मंदिर सुद्धा पाहायला मिळेल. आणि ह्याच्या समोर ह्या इथे तो जो दिसतोय एकदम बारीक असा, त्यामुळे मी झूम करतो. हा बघा, हा श्री मलंगगड आहे आणि या इथे पेब फोर्टचं एकदम टॉपचं मंदिर. हा थोडं ब्लर, हा बघा. आणि इथून आता आपण आलो आणि हीच थोडीशी वाट पकडून आपल्याला आता सरळ कड्यावरचा गणपती पाहायला जायचं आहे. मित्रांनो, आता आपण गणपतीच्या जिथून पायथ्याला जाणारी वाट आहे तिथे आहोत आणि ही वाट पकडून आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे, जिथून आपल्याला पूर्णपणे गणपती पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर मग आपण इथून खाली जाऊयात आणि इथूनच थोडंसं खाली गेल्याच्या नंतर पेब फोर्टकडे जाणारा रस्तासुद्धा पाहायला मिळतो. मग आधी आपण इकडे जाऊयात, गणपतीचे थोडेसे drone शॉट घेऊयात लांबून, मग त्याच्यानंतर चरण दर्शन घेण्यासाठी इथून खाली जाऊयात. आता आपण तिथून थोडंसं पुढे आलोत आणि या इथे सुद्धा आपल्याला एक घंटी पाहायला मिळते आणि तिथूनच आपल्याला गणपतीचं मुखदर्शन पाहायला मिळतं.
राजाराम खडे नेरळ-माथेरान दरम्यान मिनी ट्रेन चालवणाऱ्या या माणसाला आसपासच्या पेपकड्यामध्ये गणपतीचा आकार भासत असे. त्यानंतर त्यांनी स्थानिकांना सांगून दोन हजार चारला कड्यावरचा गणपती निर्माण करण्याची मोहीम हाती घेतली. बघता बघता दोन हजार अठरा साली बावन्न फुटी उंच असणारा कड्यावरचा गणपती साकारण्यात आला.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी गणपतीचं दर्शनसुद्धा घेतलं आणि आता इथून आपल्याला पेब फोर्टवरती जायचं आहे. आता चार वाजत आलेत, आपल्याला लवकर लवकर जायचं आहे, कारण की पेब फोर्टला जायला तरी एक तास लागेल इथून आणि यायलासुद्धा एक तास, आणि आपल्याला परत अर्धा तास किंवा एक तास रिटर्नसुद्धा जायचं आहे. त्यामुळे जा जाऊसपर्यंत अंधारसुद्धा होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला पटपट पटपट जायचं आहे.
तर मित्रांनो, मगाशी आपण इथून खाली आलो आणि आपल्या मागच्या वाटेने आपण गणपती कड्याकडे जाऊन आलो. आणि हीच आता ही खालची वाट आपल्याला पेब फोर्टकडे घेऊन जाते. इथे तुम्ही झाडाला बोर्डसुद्धा बघू शकता. आणि या वाटेने आपल्याला थोडंसं खाली उतरून पुन्हा वरती चढायचं आहे. आणि वरती चढल्याच्या नंतर आपल्याला समोर पेब फोर्टचं जे टॉपचं मंदिर आहे ते मंदिर पाहायला मिळतं. आणि आता आपण या झाडीतून पुढे चाललोय. ही वाट थोडी निसरडी आहे, पण बाजूचा व्ह्यू बघा अतिशय सुंदर आहे. इथे थोडी पायवाट मित्रांनो निसरडी आहे, कारण की पावसाळ्याचं पाणी दगडाला लागल्यामुळे दगडाला शेवाळ आलेत. त्याच्यावर जर आपला पाय पडला तर डायरेक्ट खाली घसरतोय. पूर्ण अशी बारीक वाट आहे, ही वाट उतरून आपल्याला खाली जायचं. एक हात इकडे तोल ठेवा का शुभम, कधी पण अशा कड्याच्या इथून जाताना ना या साईडला तोल ठेवायचा, म्हणजे घसरलं तरी या साईडला पडेल, आपल्याला थोडंफार लागेल पण खाली नाही पडणार आपण. मित्रांनो, त्या बोर्डपासून थोडंसं खाली आल्याच्या नंतर इथे लोखंडाची शिडी लागते आणि ही लोखंडाची शिडी हलते. एक एक अरे एक एक थांबा, खाली उतरताना शिडी हलत होती अशी अशी.
इथे मला दे ना, मला पण एक व्हिडिओ काढ.
तर मित्रांनो, पूर्णपणे आपण आता या डोंगराला असं फिरून इथे आलं आणि इथे आल्याच्या नंतर तुम्हाला पेब फोर्टचा बुरुज पाहायला मिळतोय. बघा या इथे बुरुज आहे, पण आपल्याला तिकडून नाही जायचं, इथून असं गोल फिरून त्या तिथे दोन लोखंडी शिड्या आहेत, त्या लोखंडी शिड्या चढून आपल्याला त्या मंदिराच्या इथे जायचंय.
चालूच ना.
चलो, इथे जात जाताना तुम्हाला छोट्या छोट्या झोपड्या पाहायला मिळतील. इथे सीझनला तुम्हाला बिस्किट किंवा छोटं मोठं पाण्याची बॉटल वगैरे खायला मिळते. आता या वेळेला इथे रश नसतो, त्यामुळे दुकानं सुद्धा बंद आहेत ती.
आणि आता गडावर आपण आम्ही सुद्धा चौघच आहोत, आमच्या चौघांशिवाय कोणीच नाही. तिथे गणपतीच्या इथे होते दोन तीन जण, पण नंतर माकडं सतत होती त्यामुळे ते सुद्धा निघून गेले. आणि आता आपण या कोपऱ्याने पुढे चाललो. आणि त्या कोपऱ्याच्या इथे गेल्याच्या नंतर आपल्याला शिडी लागेल. ती शिडी चढल्याच्या नंतर आपण पेब फोर्टच्या टॉपला पोहोचू. पटापट आपल्याला टॉपवरती जायचंय. टॉपवरती जाऊन मस्त drone शॉट घ्यायचे. तर आता आपण पेब फोर्टच्या एकदम ज्या अवघड लोखंडी शिड्या आहेत त्या पॅचला पोहोचलोय. त्या शिड्या बघायला तर मित्रांनो पूर्णपणे हलतात आणि ह्या शिड्या पार करूनच आपल्याला वरती जायला लागतं. तर आपण सुद्धा आता सावकाशपणे वरती जाऊया एक एक जण. या या नाही आलं ते. बाई बाजूची जी सळी ना याला पकडू नका. हे बाई इथं पकड, असं ऋषी इथं पकड, इथे याला नको पकडू का शुभम, ते डायरेक्ट हलतंय. मोठं सरकतं का आपली चिखलाने हे झालेत ना. तर मित्रांनो आता ऑलमोस्ट आपण वरती पोहोचत आलो. आता फक्त गडाचा दोन टक्के भाग बाकी. हा कडा एवढा चढून गेल्याच्या नंतर आपण गडाच्या माथ्यावर असू आणि माथ्यावरती गेल्याच्या नंतर आपल्याला सुंदर असे drone शॉट घ्यायचे. मित्रांनो इथून गडाच्या माथ्यावरती आल्याच्या नंतर इथे तुम्हाला पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. नक्की पाण्याचं टाकं हे माहीत नाही, कारण की बघून तर वाटतंय पाण्याचं टाकं आहे आणि आतमध्ये पूर्ण झाडाची कचाडी झाली, त्यामुळे समजत नाही. बघा पूर्णपणे हे झाले. आणि हा व्ह्यू बघा किती सुंदर दिसतो आजचा. आणि आता आपल्याला इथे वर जायचं, इथे टॉपला.
मित्रांनो, तिथून थोडंसं वरती आल्याच्या नंतर इथे श्री स्वामी समर्थांचा मठ पाहायला मिळतो. भरपूर असं मोठंसं मठ आहे आणि या मठाच्या बाजूनीच इथून आपल्याला गडाच्या सर्वोच्च माथ्यावर जायचं आहे. तर मित्रांनो, हे व्हाईट दिसतंय, ह्या इथे होते गणपतीची मूर्ती. त्या तिथून आपण असं गोल फिरून ही कठीण चढाई पार करून इथे पोचलो. आणि इथून समोरच तुम्हाला आता इथे मंदिर पाहायला मिळतात आणि आता आपल्याला या मंदिराच्या इथे जायचं आहे. तर मित्रांनो, अशा रीतीने आपण येऊन पोचलो आहोत पेबगडाच्या शेवटच्या शिडीच्या इथे. ही शिडी चढल्याच्या नंतर आपण पोचणार आहोत गडाच्या सर्वोच्च माथ्यावरती. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग टाटा, जय शिवराय.
बाय बाय, जय शिवराय.